आज तेवीस तारखेला सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला होता की रास्ता रोकोचा, तो आज निदर्शनामध्ये आपण कन्वर्ट केलेला आहे. आदिवासी समाजाची संस्कृती आहे कुठल्याही प्रकारे हिंसा करायची नाही, तर त्या गोष्टीला अनुसरून आजचं आंदोलन झालेलं आहे. माननीय झिरवाळ साहेब आज मुंबईला आंदोलन करताय, त्यांच्या समर्थनामध्ये आज आम्ही नाशिकला आंदोलन करतोय. उद्या सर्व संघटना या मुंबईला जातील, त्यांना पाठिंबा देतील. आणि जरी या सरकारचं डोकं ठिकाणावर नाही आलं, निवडणुका जरी लागल्या तरी पेसाचा विषय.
तशी आ, आपला जो मागा मोर्चा निघालेला होता, तर तेव्हा सरकारने आपले अ, जे उपोषणला बसलेले होते तीन योद्धा, त्यांना एक आश्वासन दिलं होतं की पंधरा तारखेपर्यंत अ, तुम्हाला ऑर्डर आम्ही हातात देऊ. आज पंधरा तारीख संपून गेली, आज पंधरा दिवस उलटून गेले, अजूनही त्यांचा सरकारचा निर्णय होत नाही. आणि तो निर्णय होत नाही तोपर्यंत लगेच धनगरांचा त्यांनी मध्ये अ, एक अ, मुद्दा उचलला, म्हणजे कुठं.
दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे माननीय विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आदिवासी आमदार आणि महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी संघटना एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जो काही पेसा पेसाचा विषय होता आणि धनगर आरक्षणाचा जो विषय होता त्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या चर्चेतून सर्व आदिवासी संघटना आणि आपले सर्व आदिवासी आमदार यांनी ठरवलं की येत्या तीस तारखेला पूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करू. त्याचप्रमाणे माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी मुंबई मुंबईमध्ये गांधी पुतळा या ठिकाणी आज ते उपोषणाला बसले आंदोलन आंदोलनाला. त्यांच्याच नेतृत्वाखाली आज नाशिक जिल्हाधिकारी या ठिकाणी आदिवासी संघटनांनी एक मोर्चा मोर्चा काढला की जो काही पेसाचा विषय हे मिंदे सरकार वारंवार आदिवासींना वारंवार फक्त आश्वासन देत गेले. मिंदे, फसवणीस आणि अजित पवार या सर्वप्रथम या तिघ तिघाडी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांनी जर लवकरात लवकर पेसा भरतीचा जो काही निर्णय आहे तो के पूर्ण केला नाही तर अजून या आदिवासी संघटना मोठ्या प्रमाणात प्रत्येक राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात रस्त्यावर उतरतील आणि या सरकारला या या सरकारला या सरकारची जागा दाखवल्याशिवाय राहणार.